उत्तर नगर जिल्ह्याला अवकाळी पावसानं तडाखा दिलेला आहे. अकोले, संगमनेर, राहता आणि राहुरी तालुक्यामध्ये अवकाळी पावसानं थैमान घातलंय. वादळी वाऱ्यासह झालेल्या पाव अवकाळी पावसामुळे झाडं आणि विजेचे खांब उन्मळून पडलेत. घरांचे पत्रे देखील उडालेत. अनेक भागातील वीज पुरवठा खंडित झालाय. राहुरी तालुक्यामध्ये देखील झाडं आणि विजेचे खांब कोसळल्याच्या घटना घडलेल्या आहेत. तालुक्यातील रामपूर इथं वीज पडून एका तरुणाचा तर दोघे मृत्यू झालाय, तर दोन जण जखमी झालेत. संगमनेर तालुक्यामध्ये अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. डाळिंब बागांना मोठा फटका बसल्याचं पाहायला मिळालं.
काल जो अवकाळी पाऊस झाला हा खूप जोराचा पाऊस होता. आजपर्यंत असा पाऊस कधी बघितला नाही. त्यात वादळ देखील होतं. या वादळी वाऱ्याच्या पावसाने शेती पिकांचं खूप नुकसान झालंय, डाळिंब बागांचं नुकसान झालंय. त्याचप्रमाणे जनावरांची जी चारा पिके ही चारा पिके सध्या जमीनदोस्त झालेली, मका जमिनीला सपाट झालेली आहे. त्याप्रमाणे झाडं घरांवर पडलेली आहे, गोठ्यांवर पडलेली आहे, त्याचंही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर शासनाने तातडीने पंचनामे करून या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कशी मिळेल आणि त्यांना हातभार कसा लागेल हा प्रयत्न करावा.